पाठीमागे घे थोडं.
विकास खाली घ्या.
बसले बसले बसले.
जय जिजाऊ, जय शिवराय. मनोज जरांगे पाटील नारेगाव या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जो कार्यक्रम ठेवलेला आहे, त्या कार्यक्रमाला अभिवादन करण्यासाठी, भेट देण्यासाठी आलेले आहेत. आपण बघू शकतो नारेगाववासियांचा जल्लोष या ठिकाणी.
दादांचं वर्णन करण्यासाठी आम्हा मराठ्यांना आता शब्द नाही सज्जन. ज्या माणसाने या मराठा समाजासाठी गेल्या अनेक दिवसापासून स्वतःच्या लेकराचा त्याग केला, स्वतःच्या आईवडिलांचा त्याग केला आणि स्वतःच्या प्रपंचाचा त्याग केला, त्यांचं नाव मनोजदादा जरांगे पाटील, छत्रपती शिवाजी महाराज की. संभाजी महाराज, संभाजी महाराज. आले आले आमचे दादा आले. मराठ्याचा संघर्ष होता मनोज दादा जरांगे पाटील. दादांचं या ठिकाणी, दादांचं या ठिकाणी शुभ आगमन होत आहे. या समाजासाठी जगावं कसं, या समाजासाठी लढावं कसं आणि या समाजाला त्याच्या हक्काचा न्याय मिळवून द्यावा कसा, हे ज्यांच्या जीवन चरित्रातून शिकावं ते म्हणजे आमचे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील. अरे ज्यावेळेस आदिलशाहीची चाकरी करत असताना दादांचं या ठिकाणी शुभ आगमन झालेलं आहे.
बाकीची मंडळी खाली बसा, बाकीचे खाली बसा,
सर्वांनी खाली बसून घ्या, बाकीची मंडळी खाली बसून घ्या.
बाकीची मंडळी खाली बसून घ्या.
बाकीची मंडळी खाली बसा.
कीर्तन होणार आहे.
सर्वांनी खाली बसून घ्या.
सुरुवात
खाली बसा सगळेजण.
खाली बसा आपापल्या जागेवर, सगळे खाली बसा, कोणी उभा राहू नका, सगळे खाली बसा.
आहे त्या ठिकाणी सर्वांनी खाली बसून घ्यायचे.
फक्त पाटील उभा राहतील, सगळे खाली बसा. फक्त पाटील उभा राहतील, सगळे खाली बसा.
आहे त्या ठिकाणी, समोर येण्याचा कोणी प्रयत्न करू नका.
साईडची मंडळी सगळे खाली बसा,
समोर येण्याचा प्रयत्न कोणी करू नका.
सगळे खाली बसा. सगळेजण आपापल्या जागेवर बसून घ्या, बसून घ्या, जिथं जागा मिळेल तिथं सगळेजण खाली बसा, मग कार्यक्रम शांततेत होईल.
बसावे. सर्व नारेगावच्या मंडळींना विनंती करण्यात येत आहे, कृपया सर्वजण खाली बसावे.
सगळेजण खाली बसा,
सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मनोजदादाचं दर्शन होणार आहे, पण सगळ्यांनी शांत चित्ताने खाली बसून घ्या. सगळ्यांनी शांत चित्ताने खाली बसून घ्या. सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी शांत चित्ताने खाली बसून घ्या. सगळ्यांना आज दादांच्या मुखारविंदात दोन शब्द या ठिकाणी ऐकायला मिळालेले आहेत, मिळणार आहेत आणि सगळ्यांनी दादांच्या अमृतवाणीचा या ठिकाणी
सगळेजण आपापल्या जागेवर खाली बसा, सगळे खाली बसा. आंबोरे बसून घ्या जागेवर, जागेवर बसा.
दादाच्या आजूबाजूला जे काही मंडळी उभा राहिलेले आहेत, सगळ्यांना विनंती की तुम्ही 2 मिनिटं सगळ्यांनी खाली बसा, सगळ्यांनी खाली बसा.
या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांची पूजन होईल, सगळ्यांनी खाली बसा. या ठिकाणी पाटलाच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराजांचं पूजन होईल.
आज
मी पाटलाला विनंती करतो की त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचं या ठिकाणी पुष्पहार घालून स्वागत करावं, सत्कार करावा.
रयतेचे राजे धर्मवीर छत्रपती संभाजी राजे आणि आज या संभाजी राजांच्या जयंतीच्या निमित्ताने संभाजीनगर जिल्ह्यामध्ये नारेगावामध्ये आमचे संघर्ष योद्धा मराठ्यांचा वाहक मनोजदादा जरांगे पाटील यांची जोरदार एंट्री या नारेगावातल्या पवित्र नगरीमध्ये झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, शिवाजी महाराज की जय. हर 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 हर. मनोज दादांची जोरदार एंट्री या ठिकाणी झालेली आहे आणि दादांच्या मुखारविंदातनं आपण सगळेजण दादांचं भाषण या ठिकाणी श्रवण करणार आहोत. पण सगळ्यांना विनंती, सगळ्यांनी शांत चित्ताने जागेवरती बसून घ्यायचंय. सगळ्यांनी जागेवरती बसा. दादा वर स्टेजवरती.
यानंतर आपले मनोजदादा जरांगे, मराठ्याचे संघर्ष योद्धा, मराठ्याची आन बान शान यांचं आपण नारेगाव नगरीच्या वतीनं आपण सहर्ष स्वागत असं करू. यासाठी खराबे मामा आणि ठोंबरेदाजी यांनी येऊन त्यांचा सत्कार करावा.
हॅलो, सगळ्यांनी शिस्तीचं पालन करायचं, कोणी जागेवर न उठायचं नाही.
खराबे मामा, खराबे मामा.
या ठिकाणी दादांचा सत्कार होतोय. सगळ्यांनी एकदा मोठ्या आवाजामध्ये शिवरायांच्या नावाने घोषणा द्यायची. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज गोब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, वीर संभाजी महाराज की, वीर संभाजी महाराज की.
वार्डाच्या वतीनं गोकुळ मलके सरकार सत्कार करू इच्छितात, त्यांनी 2 मिनिटात करा. आणि कोणी सत्काराची अपेक्षा करू नका. आता कोणी सत्काराची अपेक्षा करू नका. आपण गावाच्या वतीनं एकच सत्कार केलेला आहे.
दादा या ठिकाणी 2 मिनिटं बोलतील, सत्कार थांबवा.
वार्डाच्या गाव आणि वार्ड एकच आहे आपला.
धर्मवीर संभाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की. हर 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 हर.
यानंतर मनोज दादा आपल्याला मार्गदर्शन करतील. वेळात वेळ काढून ते आपल्यासाठी आलेले आहेत, त्यांचं खूप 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 धन्यवाद.
बाकीचे मंडळी खाली बसा, बाकीचे मंडळी कोणी उभं राहू नका.
बाकीचे मंडळी खाली बसा.
मनोजदादा स्टेजवर येतात, बाकीचे आजूबाजूला सगळे खाली बसा.
पखवाजा बसले बाजूला थोडं थोडं. आमच्या गणेश दादा चौधरींजवळ जी मंडळी बसले त्यांनी मागे सारखा पखवाज खाली ठेवू द्या त्यांना.
पकवाजाला जागा द्या, पकवाज वाजू द्या, सरकार थोडस पकवाजाला थोडीशी जागा द्या.
पखवाजाची जागा द्या आम्हाला अजून, पखवाजासाठी थोडी जागा.
उभं राहिलेले मंडळी सर्वजण खाली बसा, उभं कोणी राहू नका, गरमी होते, उभं राहू नका. आजूबाजूला उभं राहिलेले सर्वजण खाली बसा.
हो,
आपल्या सर्वांना मनोजदादाचं मनोगत ऐकायचंय, सर्वांनी शांततेत ऐकावं.
सगळ्यांना विनंती, माझी स्टेजवर जी मंडळी जमलेली खाली जागा आहे, तुम्ही बसा खाली, जागा नाही बसा खाली. स्टेजवर जमलेली मंडळी सगळ्यांनी पहिल्यांदा खाली बसून घ्या. आपल्याला सगळ्यांना दादांचं दर्शन या ठिकाणी होतं. खाली पहिल्यांदा शांत चित्ताने जागेवरती विराजमान व्हा.
बस बस चला बसून घ्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. संभाजी महाराज की जय.
फळेगावचे सरपंच नारायण दिघोळे आणि त्यांचे सर्व ग्रामपंचायत सदस्य हे पाटलांचा सत्कार या ठिकाणी करतील.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आता नका कोणाला.
जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी.
तुमचं आमचं नातं काय? हर हर
महादेव, महादेव. सगळ्यांना आता 2 मिनिटं शांत बसा. सगळ्यांना आता 2 मिनिटं शांत बसा. दादा या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करणार आहे. सत्कार आता थांबवून घ्या, सत्कार थांबवा. दादा या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करणार आहे. सगळ्यांनी आता थोड्या घोषणा थांबवा.
बाजूला उभं राहिलेले सर्व खाली बसा.
दादांच्या मुखारविंदातनं आपल्याला या ठिकाणी दादांचं मनोगत ऐकायचं आहे. तरी सगळ्या बांधवांना स्टेजवरली मंडळी खाली बसा.
जेत पैसे ते उभे आहे ते मागवा थोडं थोडं.
बाजूचे सर्वजण खाली बसा बरं, शांततेत दादाचं मनोगत शांततेत ऐकायचं आहे.
हे वारकरी संप्रदायातलं पवित्र स्टेज आहे, याच्यावरती चपला घालून कोणी येऊ नका.
बसा, थोडं साईडला बसा, जागा द्या.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांच्या जयंतीनिमित्त आपल्यासह सर्व देशवासियांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या नारेगावमधील आपण जयंती ठेवली, त्यानिमित्तानं आपण कीर्तनाचंही आयोजन केलं, त्याबद्दल आपलं सर्वांचं मनापासून कौतुक. हे वारकरी संप्रदायाचं व्यासपीठ आणि ज्या वारकरी संप्रदायाला आपण मानतो, ज्या वारकरी संप्रदायाचा आपण शिष्य आहे, आपली सगळ्यांची जबाबदारी या पवित्र व्यासपीठाचा आणि धर्ममंडपाचा सन्मान आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आपण नाही केला तर दुसरं कोण करणार? एवढीच एक जागा पृथ्वी तलावर आता अशी राहिली की इथं जातीवाद नाही.
एवढं एकच व्यासपीठ आता राहिले. या व्यासपीठावर सगळ्या जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदाने नांदतात. मी इतक्या सप्ताहामध्ये गेलो, परंतु तिथं मी एका जातीचा विषय कधीच घेतला नाही, कारण सगळ्या जाती धर्माचं एवढं एकच व्यासपीठ आहे. आता इथं जर आपण जात आणली तर एक बस ना लयच बुळबुळ. तुम्ही पहिले खाली उतरा सगळे, चला खाली वा. नारदाची गादी सुद्धा कळत नाही तुम्हाला, दुसरीकडे जागा नाही तुम्हाला बसायला. उतर खाली, उभा सारखं रे माग चष्मा लावलाय ते जरा हिचा सन्मान तर ठेवा ना. मला काय वर जाता येत नव्हतं का? मला सगळे जा म्हणत होते वर. ही नारदाची गादी, हिचा सन्मान करायचा आहे की नाही करायचा? काय मोडी शिमा तिकडून खाली उतरलं म्हणून इकडे मला चेंगरायला चालू केलं. आपण आपल्या धर्माचा आपल्याला स्वाभिमान आणि या वारकरी संप्रदायामुळेच आपल्याला संस्कृती कळालेली. संस्कृती टिकवण्याचं कामच वारकरी संप्रदायाने केलं. आपण वारकरी संप्रदायाचे शिष्य आहेत, आपली जबाबदारी आहे या धर्ममंडपाचं, या पवित्र व्यासपीठाचं आणि नारदाच्या गादीचं पावित्र्य राखणं आपली जबाबदारी. कचा कच चलत आहेत कुंकडे. मी आत्ता बघितलं बोटाला सगळं चलत आहे. अरे यार असं नका करू ना, आपण नाही पाळलं तर कोणीच नाही पाळणार. मग तर मला किती सोपं होतं. आता मला म्हणत होते वर उभा राह, वर उभा राहून बोललो असतो. मला माहिती आहे, मला खूप व्यासपीठ आहे तिकडं एका जातीचं बोलायची, इथं जातीचं नाही बोलता येणार आपल्याला. मग त्या नारदाच्या गादीवर उभा राहण्याचा अधिकार फक्त महंतालाच, आपल्याला नाही. त्या नारदाच्या गादीवरून महाराष्ट्रातले सगळे महाराज मंडळी आरक्षणावर अर्धा अर्धा एक एक घंटा बोलते. त्यांना अधिकार आहे त्या गादीवर बोलण्याचा, आपल्याला नाही ना. आपण शिष्य आहेत, आपण भक्त आहेत वारकरी संप्रदायाचे, त्यांना अधिकार आहे, आपल्याला नाही. ते बोलू शकते, ते बोलले म्हणून आपण बी बोलायचं नाही. आपण सगळे नियम पाळायचे. आज संभाजीनगर जिल्ह्यात आणि संपूर्ण महाराष्ट्रात छत्रपती धर्मवीर संभाजीराजे यांच्या जयंतीचा उत्सव सुरू आहे. आपल्या नारेगावला शब्द दिला होता, त्याप्रमाणे शब्द पाळला मिळालो. मला भरपूर कार्यक्रम आहेत, लय वेळ ठेवू नका इथं. आता तुमच्या डोक्यात हे सध्या राजकारण घुसलेलं पोळा आहे ना, संपला काय तुमच्या संपला का? हे 1.5 महिना पोळाच हो, लय अवघड आहे. कोणी कोणाला नीट बोलतच नाही. याच्यात ते वंडे बैल उमेदवार सगळे शिंगोळून सावधच आहे.
तुमच्या लेकराचा नका वाटलं होऊ देऊ, याचं भान असू द्या बघ. एक दोघ जण सुधरतील, चार जण सुधरतील, त्याचे कार्यकर्ते सुधरतील. आपल्या करोडो लेकरांचा वाटोळं होऊ देऊ नका. वारकरी संप्रदाय अन्यायाच्या विरुद्ध लढलाय. आपली लढाई पण अन्यायाच्या विरोधात, आपले लेकरं मोठं होण्यासाठीची. लेकरांसाठी लढायचं शिका. दुसऱ्यांसाठी खूप लढला, जवळपास 70-75 वर्ष झाले दुसऱ्यासाठी सुरू आहे. आता जरा स्वतःच्या लेकरासाठी. तुम्हाला धर्मवीर संभाजीराजे जयंतीच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मी थांबलं तर बरं राहील असं मला वाटतं, कारण महाराजांचं कीर्तन आपल्यामुळं थांबले. कीर्तन कधीच थांबायला नाही पाहिजे. त्याबद्दल महाराजांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
आता काय करा, मधून रस्ता करा थोडा.